प्रेम हे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं. हे जरी असलं तरी मात्र ते सेम नसतं. आपल्या प्रेमात आपण जगतो, म्हणजेच ते प्रेम आपल्याला जिवंत ठेवतं, आनंद देतं. पण एका सैनिकानं देशावर केलेलं प्रेम त्याला देशासाठी मरायला शिकवतं. देशासाठी मरण्यात हा सैनिक जगायला शिकतो आणि स्वतःचं जगणं मरणं देशाच्या नावावर करून जातो. आणि म्हणून सैनिकाचं प्रेम आणि आपलं प्रेम कधीही सेम नसतं. आई, बहीण, भाऊ, पत्नी, प्रेयसी, घर, कुटुंब सगळी नाते मागे टाकून फक्त एकच नातं लक्षात ठेवतो, ते म्हणजे देश. आणि त्या देशावर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो की तो सुरक्षित राहावा म्हणून हा सैनिक आपला जीवसुद्धा देतो. म्हणून आपलं कोणी व्हॅलेंटाईन असो की नसो, पण सैनिक मात्र प्रत्येक भारतीयांचा व्हॅलेंटाईन असलाच पाहिजे, कारण ते त्यांचं मरण देशाच्या नावावर करून जातात. म्हणून आपण इथे जगायला शिकतो. अर्थात त्यांनी केलेल्या देशाच्या प्रेमामुळे आपलं प्रेम इकडे जिवंत राहतं. म्हणून हा 14 फेब्रुवारीचा दिवस आपण त्यांच्या नावावर केला पाहिजे. 2019ला हा देश प्रेमाचा दिवस साजरा करत होता, पण सैनिक मात्र तिकडे पुलवामा हल्ल्यात शहीद होत होता. म्हणून 14 फेब्रुवारीच्या दिवसाला शहीद दिवस म्हणून सुद्धा बोललं जातं किंवा भारतीय इतिहासातला काळा दिवस म्हणून सुद्धा या दिवसाला संबोधलं जातं. चला तर मग आजच्या दिवशी या सैनिकांच्या बलिदानाबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 14 फेब्रुवारी 2019 रोजी भारतावर झालेला दहशतवादी हल्ला हा इतिहासातील सर्वात घातक हल्ल्यांपैकी एक होता. जम्मू आणि काश्मीरमधील पुलवामा येथे जैश ए मोहम्मदच्या एका आत्मघाती बॉम्बरने केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांच्या ताफ्याला लक्ष्य केलं. या हल्ल्यात किमान 40 ते 45 जवान शहीद झाले आणि अनेक जण जखमी सुद्धा झाले. त्यामुळे भारतभर संतापाची लाट पसरली होती. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. तेव्हापासून भारत 14 फेब्रुवारी हा दिवस शहीद झालेल्या जवानांना स्मरून आणि दहशतवाद्यांच्या धोक्यांचा निषेध करण्यासाठी काळा दिवस म्हणून पाळला जातो. पुलवामा येथे स्थानिक वेळेनुसार दुपारी 3:15 हा हल्ला झाला, जेव्हा CRPFचा ताफा जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्गावरून जम्मूहून श्रीनगरला जात होता. या ताफ्यात 78 वाहनं होती, ज्यात सुमारे 2500 सैनिक होते. अवतीपोराजवळील लेथपोरा येथे हा ताफा पोहोचताच स्फोटकांनी भरलेली एक कार एका बसला धडकली, ज्यामुळे मोठा स्फोट झाला. ही गाडी आदिल अहमद दार चालवत होता, जो 2018 मध्ये जैश ए मोहम्मदमध्ये सामील झाला होता.
हा 20 वर्षाचा स्थानिक तरुण होता. स्फोट इतका शक्तिशाली होता की बस धातूच्या ढिगाऱ्यात बदलली आणि इतर अनेक वाहनांना आग सुद्धा लागली. या हल्ल्यात 40 CRPF जवान शहीद झाले आणि अनेक जण गंभीर जखमी सुद्धा झाले. जैश ए मोहम्मदने हल्ल्याची जबाबदारी स्वतः स्वीकारली आणि डारचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला, ज्यामध्ये त्याने स्वतःला फियादीन म्हणजे स्वतःचा त्याग करणारा म्हणून वर्णन केले आणि भारतावर आणखीन हल्ले करण्याची धमकी सुद्धा दिली. पुलवामा हल्ल्यामुळे संपूर्ण भारतात संताप आणि दुःखाची लाट पसरली होती. लोकांनी शोकाकुल कुटुंबासोबत एकता व्यक्त केली आणि शहीद सैनिकांना न्याय मिळावा अशी मागणी देखील केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्यांचा निषेध केला आणि दोषींना निश्चित शिक्षा होईल असं आश्वासन सुद्धा दिलं. ते म्हणाले की सुरक्षा दलांना दहशतवादी आणि त्यांच्या समर्थकांविरुद्ध कोणतीही कारवाई करण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य देण्यात आले. जैश ए मोहम्मदला आश्रय देण्याचा आणि मदत करण्याचा आरोप असलेल्या पाकिस्तानालाही त्यांनी इशारा दिला. भारताने म्हटले की त्यांनी आपल्या कारवाया थांबवाव्या, अन्यथा परिणामांना सामोरे जाण्यास तयार राहावं. परराष्ट्र मंत्रालयाने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार धरत एक कडक निवेदन जाहीर केलं आणि पाकिस्तानच्या भूमीवरून कारवाया करणाऱ्या जैश ए मोहम्मद आणि त्याचा नेता मसूद अझहर याच्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. या निवेदनात आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानाला एकटे पाडण्याचे आणि दहशतवादाला पाठिंबा देण्याच्या भूमिकेसाठी त्याच्यावर निर्बंध लादण्याचे आवाहन करण्यात आले. भारतने पाकिस्तान विरुद्ध अनेक राजनैतिक आणि आर्थिक पावले उचलली, जसे की त्याचा मोस्ट फेवरेट नेशन MFN दर्जा रद्द करणे, ज्यामुळे त्याला प्राधान्य व्यापार अटी मिळाल्या आणि पाकिस्तानी वस्तूवरील सीमा शुल्क 200% पर्यंत वाढला. पाकिस्तानशी संबंध असल्याचा आणि खोऱ्यात हिंसाचार भडकवण्याचा आरोप असलेल्या काश्मीरमधील काही फुटीरतावादी नेत्यांना देण्यात आलेली सुरक्षाही भारताने काढून घेतली. भारताला अमेरिका, फ्रान्स, रशिया, चीन, संयुक्त राष्ट्रे आणि युरोपियन युनियन सारख्या विविध देश आणि संघटनांकडून पाठिंबा मिळाला, ज्यांनी हल्ल्याचा निषेध केला आणि भारताबरोबर एकता व्यक्त केली. चला तर मग आजचा हा प्रेमाचा दिवस आपण त्या शहीदांच्या नावावर करू, ज्यांनी आपल्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, ज्यांनी आयुष्यभर फक्त आणि फक्त देशावर प्रेम केलं. आपण त्या सैनिकांच्या प्रेमाला जपूया आणि आजच्या दिवशी त्या समस्त सैनिकांना श्रद्धांजली वाहूया. त्यांचं जगणं देशासाठी झालं म्हणून इथे आपण आपला प्रत्येक समारंभ आनंदाने साजरा करू शकतो. मग या व्हॅलेंटाईन डेला त्यांना विसरून कसं चालेल बरं? कदाचित प्रत्येक शहीद हाच विचार करत असेल की मरकर भी तेरे दिल से वतन की उल्फत नहीं निकलेगी, मेरी मिट्टी से भी वतन की खुशबू आएगी, मेरी मिट्टी से भी वतन की खुशबू आएगी.